काही करावं लागेल तर हा विश्वास निर्माण केला तो सन्मान्य आमच्या शिंदे साहेबांनी केला, बाकीचा आमच्या या सगळ्या संघटनेच्या लोकांनी केला. आता तोच विश्वास उद्या आम्हाला जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये काम करून दाखवायचं आहे. मी तुम्हाला सांगतो, 27 वर्षाची जिल्हा परिषद राणे साहेबांनी टिकवली ना, जो एक दर्जा मिळवून दिला जिल्हा परिषदेला, तो दर्जा आमच्या शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही तोच दर्जा मिळवून देऊ, एवढा मी तुम्हाला खात्रीदायक सांगतो. त्या जिल्हा परिषदेचं नाव अख्ख्या महाराष्ट्रामध्ये करू. कुठेही आपले जिल्हा परिषदेचे सदस्य गेले, कुठल्या अभ्यास दौऱ्यासाठी गेले, तुम्ही कुठून आलात, तर आहे सिंधुदुर्गातून आले, त्यांचा मान हा त्या जिल्ह्यामध्ये वाढवून देऊ, अशी जिल्हा परिषद shivsena चालवते.
आम्ही प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीने स्वबळ म्हणणार की मैत्रीपूर्ण लढत, आम्ही प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीने कामाला लागलेलो आहे. प्रत्येकाला कारण का खऱ्या अर्थाने अगर आपल्याला आमच्या पक्षांमध्ये, कारण का ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तुल्यबळ ताकद आहे, shivsena म्हणो किंवा भारतीय जनता पक्ष, हा तुल्यबळ ताकद अगर असेल तर युती करून, महायुती करून आम्ही बंडखोरीला कशाला आम्ही प्रोत्साहन देऊ? आजच्या तारखेला उदाहरण कणकवली नगरपंचायत तुम्ही बघा, उबाठाकडे उमेदवार आहेत का जिल्हा परिषदमध्ये? उबाठाकडे 50 ते 50 उमेदवार उभं करण्याची क्षमता महाविकास आघाडीची आहे का? ते कितीही तुमच्यासमोर आव आणत असतील.